चपलांचा पहिला घ्या बाबा.
अरे उलटी चांगला आहे, मग रेणुसेक्सचा कर्मचारी अजून काय पाहिजे? नमस्कार आणि रामकृष्ण हरी. आज आळंदीत दुसरा दिवस, आज आळंदीची यात्रा आहे. तर आपण आता आंगोलीला निघालो, चला पाहू. आज माऊलीचा रिंगण फिरणार आणि रिंगणानंतर आपण बा बाजार फिरायला जाणार आहोत. तर चला. तर आपण इंद्रायणीवरून आंघोळ करून आलेलो आहोत. तर आता आपल्या कीर्तनाची तयारी चालू आहे. आता आपली रॅली निघेल, चला पाहूया.
सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. सुख झाले हो सागरी, सुख झाले हो सागरी, सुख झाले हो सागरी. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो सागरी, सुख झाले हो सागरी.
गोपिकांचा ब्रह्मरूप अनंत भक्त राशी उतरले देवा ज्ञानदेवा चिदानंदे
झाले ते विश्रांती या जगात कला,
देवी जीवन कळा श्री
पवित्र ते कुळ पावन प्रदेश,
एक रूप
नाशत हंस हनुमंत केले,
वरुणी दिले रामचरण
बाली आणि भीम प्रल्हाद नारद
विभीषण चंद्र अर्क व्यासाने वसंत वर्धम.
बोला रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी बोला. बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा सगळ्यांना दिसल. बाबा रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण.
काका
जायचं नाही.
सॉरी. बोला काहीतरी, फोटो काढून काय. राम ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. रेणुसस्ता कर्मचारी काय माझा तुकोबारा ते नाचतात नाही. हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, माझा तुकोबाराया. राम ज्ञानदेव तुकाराम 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 ज्ञानदेव हे राम ज्ञानदेव तुकाराम.
आट्यापट्या सर्वनाच्या गोट्या डाव मांडला. आट्यापट्या सर्वनाच्या गोट्या डाव मांडला. आट्यापट्या सर्वनाच्या गोट्या डाव मांडला. हरिणी डाव काय मांडिला. हरिणी काय मांडला. चेंडू कोणी दुधारीला. परी दुधारीला.
लावीन हसत खेळत तुला लावीन हसत खेळत तुला सलाईन. हसत खेळत तुला सलावीन. तुळशीच्या मूल माझ्या ज्ञानेश्वरी तुळशीच्या मूल माझ्या ज्ञानेश्वरीचा फुल. तुळशीचा मूल माझे ज्ञानेश्वरी फुल.
त्याला नाचायला सांग, त्याला नाचायला सांग त्याला.
आळंदी पोलीस स्टेशन येथे आजवर आहे. तरी सोबतच्या व्यक्तीचे नाव सीताराम बाबाजी भोसले, ज्ञानोबा.
कृपया लक्ष द्या. इंद्रायणी घाटावरील भाविकांना वरती काढून घ्यावे, तेथील बंदोबस्त अधिकारी यांनी भाविकांना घाटावर जास्त वेळ थांबू देऊ नये. तेथील गर्दी कमी करावी.
वासंती काकी.
लहान मुले, वयस्कर व्यक्ती हरवल्यास जवळील पोलीस मदत केंद्र किंवा आळंदी पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. गळ्यात वस्तू आढळल्यास त्या वस्तू हात न लावता त्याची माहिती पोलिसांना कळवावी. दिंडीमध्ये असणारी लहान मुले वयस्कर व्यक्तीकडे आपल्या दिंडीचे नाव, पत्ता, संपर्क क्रमांक असलेली चिठ्ठी खिशात ठेवण्यास द्यावी. वारकरी भाविकांना
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
प्रशासनात चालायचा रस्ता अडवू नये.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
मदत केंद्र येथे संपर्क करावा. यांचे नातेवाईक कृष्णा खाडे, राहणार रत्नागिरी, ह्या आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेल्या आहेत.
या नंबरशी संपर्क करावा. वैद्यकीय आवश्यकता भासल्यास वैद्यकीय रुग्णवाहिकेच्या मदतीकरिता क्रमांक एक शून्य आठ नंबरशी संपर्क करावा. इंद्रायणी नदीत स्नानास जाणाऱ्या महिला.
नमस्कार, आता आम्ही इथे आळंदी.
माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
तर माऊली, आता आपली दिंडी प्रदक्षिणा मारून आलेली आहे. तर आता आपण मठावर चाललो आहोत. चला.
तुळशी येऊ द्या तुळशी. पुढं कोण कोण जाते बघ हो. तुला समजेल यात. याला लावतात.
रामकृष्ण हरी. अशाच व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला सुद्धा विसरू नका आणि लाईक करा.